पाहूया आजच्या दिवसातील देशातील विविध राज्यांमधील ठळक घडामोडी. महाराष्ट्रामध्ये आजच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती पाहायला मिळाली. काही शहरांमध्ये बोगस मतदान आणि मतदान यंत्रणाबाबत समस्या समोर आल्यात. प्रशासनाकडून तपास सुरू असून दरम्यान नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर मतदानाचा हक्क बजावल्याचं चित्र आहे. दिल्लीमध्ये प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. हवेच्या गुणवत्तेत किंचित सुधारणा दिसत असली तरी नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. वाहतूक आणि बांधकामावर नियंत्रण ठेवण्याचे निर्देश यावेळी देण्यात आलेत. उत्तर प्रदेशमध्ये कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जाते. विविध जिल्ह्यांमध्ये तपासण्या वाढवण्यात आल्या असून संशयितावर कार्यवाही सुरू आहे. वेस्ट बंगालमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभा आणि प्रचाराला वेग आलाय. कर्नाटकमध्ये I T आणि उद्योग क्षेत्राशी संबंधित घडामोडींना वेग आलाय. नव्या गुंतवणुकीमुळे रोजगार निर्मितीच्या शक्यता वाढल्याचे सांगितलं जाते. तमिळनाडूमध्ये हवामानात बदल दिसून येत असून काही भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. प्रशासनाने नागरिकांना हवामानाच्या अपडेट्सकडे लक्ष ठेवण्याचेही आवाहन केलंय. राजस्थानमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर होत असून काही भागात पाणी पुरवठ्यावर निर्बंध लावण्यात आलेत. पर्यायी उपाययोजना राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. गुजरातमध्ये औद्योगिक क्षेत्राशी संबंधित घडामोडींना वेग आलाय, तर पायाभूत सुविधा आणि गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रशासनाकडून विविध पावले उचलली जात असल्याची माहिती आहे. पंजाबमध्ये कृषी क्षेत्राशी संबंधित मुद्दे केंद्रस्थानी असून शेतकरी आणि प्रशासन यांच्यातील चर्चा सुरू आहे, तर पिकांच्या आधारभूत किमती आणि पाणी पुरवठ्यावर लक्ष केंद्रित केलं जात आहे. हरियाणामध्ये रोजगार आणि कौशल्य विकासाशी संबंधित कार्यक्रमावर भर देण्यात येतोय. युवकांसाठी प्रशिक्षण आणि नोकरीत संधी वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बिहारमध्ये कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांची गस्त वाढवण्यात आली. काही जिल्ह्यांमध्ये विशेष तपास मोहीम राबवली जाते. आसाममध्ये हवामानाशी संबंधित परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे, तर काही भागात ढगाळ वातावरण असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तेलंगणामध्ये I T आणि स्टार्टअप क्षेत्रात हालचाली वाढल्या आहेत, तर नवीन प्रकल्पामुळे रोजगार निर्मितीच्या संधी वाढवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. केरळमध्ये पर्यटन क्षेत्रासाठी तयारी सुरू असून स्थानिक प्रशासनाकडून सुविधा सुधारण्यावर भर देण्यात येतोय. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना राबवण्यात येत आहे.
मध्य प्रदेशमध्ये पाणी व्यवस्थापन आणि सिंचन प्रकल्पावर काम सुरू आहे, तर ग्रामीण भागातील सुविधा वाढवण्यासाठी योजना राबवण्यात येते. झारखंडमध्ये कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांनी विशेष तपास मोहीम राबवली आहे, तर संशयितावर कार्यवाही सुरू असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगण्यात येत आहे. छत्तीसगडमध्ये ग्रामीण भागातील विकास कामांचा आढावा घेण्यात आला आहे, तर रस्ते, पाणीपुरवठा आणि वीज पुरवठा संदर्भातील कामांना गती देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. हिमाचल प्रदेशातील काही भागात थंडी वाढल्याचं चित्र दिसत आहे, तर डोंगराळ भागात तापमानात घट नोंदवली जात असून नागरिकांना आवश्यक खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. गोव्यात पर्यटन हंगामाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेचा आढावा घेण्यात आला आहे, तर पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी किनारपट्टी भागात अतिरिक्त उपाययोजना करण्यात येत असल्याची माहिती आहे. आंध्र प्रदेशात कृषी क्षेत्राशी संबंधित हालचालींना वेग आला आहे, तर काही भागात पिकांची पाहणी सुरू असून शेतकऱ्यांसाठी प्रशासनाकडून मार्गदर्शन करण्यात येत आहे. तर ह्या होत्या विविध राज्यातील ठळक घडामोडी. पुढील अपडेटसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.